शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, कोणत्या CCIच्या केंद्रामध्ये खरेदी सुरू होताच कापसाला 8000च्या पुढे भाव मिळाला, जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून ताजी बातमी. त्याचबरोबर आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. तत्पूर्वी विनंती करतो, शेतीविषयक दररोजच्या माहितीसाठी आणि दररोजचे कापूस बाजारभाव तसेच इतर पिकाचे बाजारभाव माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. मित्रांनो, एकदा सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव सांगतो. मित्रांनो, पुलगाव येथे 7055 रुपये, वरोरा शेगाव 7000 रुपये, हिंगणघाट 7170 रुपये, सिंधी सेलू 7100 रुपये, भिवापूर या ठिकाणी 6840 रुपये, वरोरा या ठिकाणी 7100 रुपये, उमरी या ठिकाणी 6750 रुपये, अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी 6900 रुपये, समुद्रपूर जास्तीत जास्त या ठिकाणी मित्रांनो 7948पर्यंत कापसाला बाजारभाव मिळाला. भद्रावती 8028 रुपये, किनवट या ठिकाणी 6510, सावनेर 6750, नंदुरबार या ठिकाणी 6970, अमरावती या ठिकाणी 7100, बीड या ठिकाणी खाजगी बाजार 7100, पांढरकवडा यवतमाळ 6800 रुपये. मित्रांनो, आता बऱ्याच जणाला प्रश्न पडलेला आहे की बाकीच्या ठिकाणी तर कमी भाव आहे आणि नेमकं 8000च्या पुढे भाव कोणत्या ठिकाणी मिळाला? तर पाचोरा येथे मित्रांनो CCIची कापूस खरेदी सुरू झाली आणि CCIची कापूस खरेदी सुरू असताना प्रारंभीलाच या ठिकाणी जे शेतकरी आहे गायत्री गोविंद वाणी आणि गोविंद एकनाथ वाणी या शेतकऱ्यांना 8060 रुपयापर्यंत कापसाला बाजारभाव मिळाला. आता CCIतर्फे एक माहिती सांगण्यात आलेली की 8% ते 12% आर्द्रता असलेला स्वच्छ कापूसच या कापसाला चांगला बाजारभाव मिळतोय. इतर कापूस शक्यतो CCIवरती घेतल्या जात नाही अशी अपडेट आहे आणि ही बातमी पेपरची आहे, फक्त तुमच्या समोर मी जशाच तशी सांगितली. चला मित्रांनो, अशाच माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.